ठेव डॉट. असू दे, असू दे.
अशी पण चालू शकतो.
डॉट ठेव डॉट.
बॅटला पी वाटत तुझी.
नो नो फक्त. हरो हरो,
कॉमेंट्री कॉमेंट्री. फायनल मॅच ही
लक्ष दे. बॉल बघ, कॅच आहे मुन्ना. हा.
फायनल.
अरे तिकडे जा ना, ए जा तिकडे खेळा. ए डॉट पाहिजे डॉट. लक्ष ठेव प्रियांक, लक्ष ठेव.
आज उठून दे जा. उठ ना सोड.
अरे जा ना तिकडे खेळा.
ए उठ जा.
Ball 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 ball.
मस्त दुसऱ्यावर चालू आहे ना.
Same ball ठेव, डॉट ठेव,
हे काय करू, बडबडत बस.
डॉट ठेव डॉट.
असे तरी
ए नो नको मुन्ना, स्टंपिंग घे.
कॉमेंट्री मॅन, तू बोलत बस.
लाचार लाचार हलकट
आणि
डॉट ठेव आहे.
ते अशा तऱ्हेने रडत आहेत हलकटगिरी करून.
आणि उत्कृष्ट बॉलिंग फायनल मॅच आणि उत्कृष्ट उत्कृष्ट.
ए मुन्ना एकच, मुन्ना मुन्ना एकच, एक एक. असू असू.
तरी पण हिट लावली.
बोल ना. अरे नाही, आता तोंड नाही माझं चालत रे. माझं भूक लागले सायादी. मग
डॉट ठेव डॉट.
असं लाचार मारत आहेत.
दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे
हा षटकार सारन.
लाचार शेख
जाऊ दे जाऊ दे. हा डॉट ठेव. 4 बॉल झाला असेल ना भाई?
किती मारला
मस्त दोन बॉल आउट काढ बस.
रन बघा
23 झाला सर, 23 झाला.
मस्त 25च्या पुढे स्कोर नको आपल्याला.
लहान पोरांना.
जाणार अजून एक सिक्स आहे बघ.
पहिलं कोणाची लागली रे यांची?
बघत राहा तिकडं.
यशी ना
हरली नाही.
तिकडे बघायची गरजच नाही.
डॉट ठेव डॉट. हा बॉल
आम्ही पहिला राऊंड मारला.
अरे बघितलं, बोललो ना तू बघ, बघत राहा तू बघत.
असू दे असू दे. पकड.
ह्याला हा बोलतो आता 23 आहे.
अजून एक षटकार.
अजून एक पडल बघ, तू बघत राहा तिकडं, इकडे बघत राहा तू
काय मारते?
असू दे असू दे.
फक्त.
हा अजून एक षटकार. आणि हा बॉलरला लगातार 3 षटकार मारलेला आहे बघा. आणि आता उत्वेश्वरची बॉलिंग आहे.
तो डिस्कत आहे.
संत श्री ज्ञानेश्वर कदमवाडी यांची आता बॅटिंग आलेली आहे.
लाचार आहे
36 रनची.
बघूया उत्वेश्वर क्रीडा मंडळसाठी बॉलर दीपेश उतेकर काय करत आहेत.
हारला तर हारला. डेरिंगचा गेली काय रे अर्जुन 2 नंबरला.
ठीक आहे, बॅट घेऊन जा त्याला. ए
आणि आता उतवेश्वरची बॉलिंग आहे.
आमचा सच्चा दाखव.
कलमवाडी टीम खेळत आहे आणि पहिला बॉल डॉट बॉल.
ए सच्चाला दाखव इकडे.
शांत बस रे कान.
आर्यन पण भारी खेळतो ना.
आणि हा चेंडू पटकावलेला आहे चौकारच्या दिशेने. प्रतीक उतेकर याने अडगवला आणि थ्रो केलेला आहे बॉलरच्या हातात. बॉलरला बॉल भेटत नाही, विकेटीच्या हातात गेलेला आहे बॉल. आणि हा तिसरा चेंडू आणि चेंडू हवेत प्रतीक उतेकरच्या हातात आणि प्रतीक उतेकरच्या हातातला बॉल कधीच ते सोडत नसतात.
प्रतीक मण्याच्या हाताचा बॉल कधीच सोडणार नाही तू म्हणे.
बोल ना याडे इथं. तू तेस काय, तू तेस बोल ना मग इथं कॉमेंट्री कर ना.
नव्हती उडवली. दुसरा नंबर या बाई हेलिकॉप्टर घ्यायला गेली. हो हेलिकॉप्टर.
आणि हा चेंडू पटकावलेला आहे प्रतीक उतेकरच्या हातात. प्रतीक उतेकरने सोडलेला आहे. हा दुसरा प्रतीक उतेकर, दुसऱ्या प्रतीक उतेकरने कॅच सुटलेली आहे त्याच्या हातातून. कंसात काशा, काशाने सोडलेले catch. Catches win the matches.
अरे खेळतो रे हा. पुढे येतोय दीपेश, डायरेक्ट अंगावर टाक तू.
आणि हा चेंडू पटकवलेला प्रतीक उतेकरच्या हातात, सिक्स. आणि हा षटकार.
काय किती बॉल झाले नक्की? ए यार काय अरे बॉल बघ.
9 झालं 9.
आणि हा बॉलर घाबरलेला आहे अशा तऱ्हेने. नो बॉल, व्हाईट बॉल पडत आहेत. आणि 2 रनचा फटका 2 रनच्या दिशेने जात बॉल खाली हरवलेला आहे. आणि ही दुसरी ओव्हर चालू होत आहे. दुसरी ओव्हर काशा उतेकर आणि विकेटीने आउट केलेला आहे. नाही, चुकीची दुरुस्ती, विकेट नाही. आणि विकेटीच्या हातातून बॉल उडालेला आहे. विकेट सोडलेला आहे आणि सगळ्यांचा ओरड, सगळे ओरड करत आहेत. आणि बॉल मारून आणि बॉल गवतामध्ये अडकलेला आहे.
यांच्यात खेळत होता तर दिविलनी मारली असती मॅच.
कोणी?
तुमच्यात जर हा नसता तर दिविलनी मारलेली मॅच. हा खेळला नाही तिथं.
आणि उत्कृष्ट अशी बॉलिंग काशा उतेकर यांची आणि भगवी टी शर्टनी बॉल फटकावलेला आहे. 2 रनची मांग आणि 2 रन पूर्ण.
तो दमला बॅटर, त्याला जरा आराम द्या.
आणि बॅट्समन दमलेला आहे. आता बॉल काय जात नाहीत बाहेर आणि हा फटकावलेला आहे 2 रनच्या दिशेने 2 रन.
जिंकलो.
आणि श्रीराम क्रीडा मंडळ उत्कृष्ट क्रीडा मंडळ जिंकलेले आहे. विजेती टीम कलमवाडीचा दुसरा नंबर.